भुसावळकडून नंदुरबारकडे जाणाऱ्या रेल्वे मार्गावर मालगाडी रुळावरून घसरल्याची घटना अमळनेर येथील प्रताप महाविद्यालयाजवळ गुरुवारी दुपारी दोन वाजेच्या सुमारास घडली. सुदैवाने कोणतीही हानी झाली नसून रेल्वेचे लोको पायलट आणि गार्ड सुरक्षित आहेत. डबे खाली घसरल्याने आजूबाजूचे रेल्वे ट्रॅकदेखील खराब झाल्याने सुरत-भुसावळ मार्गावरील वाहतूक ठप्प झाली होती. जळगाव-सुरत मार्गावरील वाहतूक ठप्प झाल्याने रेल्वेच्या प्रवाशांचे हाल होत आहेत. स्टेशनपासून काही अंतरावरच ही घटना घडल्याने तात्काळ अधिकाऱ्यांनी धाव घेतली आणि दुरुस्तीच्या कामाला सुरुवात केली. नेमका हा अपघात कशामुळे झाला याबाबत माहिती मिळू शकली नाही.